लोणी काळभोरमधील ऑइल माफिया प्रवीण मंडी खांबेसह साथीदारावर मोका कारवाई. पेट्रोल डिझेल चोरीतून कोट्यवधीची संपत्ती. भविष्यात कोणतेही बदल नाही. सुधारित निवृत्तीवेतन योजनेबाबत राज्य शासनाची स्पष्ट भूमिका. तर ब्रेक नंतर दमदार पुनरागमन. राज्यात तीन दिवस जोरदार पावसाचे. डोंबिवलीत फळ विक्रेत्याचं घृणास्पद कृत्य. प्लास्टिकच्या पिशवीत लघवी करायचा मग विकायचा फळ. तर अमरावतीच्या मेळघाटामध्ये भीषण अपघात. खाजगी बस पुलाखाली कोसळली. तीस ते चाळीस प्रवासी जखमी. कोल्हापूरमध्ये बड्या चांदी व्यापाऱ्याची निर्घृण हत्या. पंचवीस किलो चांदी गायब. पोलिसांकडून एकाला अटक. अजित पवारांची गरज संपल्याने भाजपाकडून त्यांचा काटा काढण्याचा प्लॅन. एकनाथ शिंदेंबाबतही दिल्लीत चर्चा. संजय राऊतांचा आरोप. निष्काळजीपणा नडला. सांगलीत भर पावसात पूल ओलांडणारा तरुण गेला वाहून. पुण्यामध्ये पिस्तूल बाळगणारा अल्पवयीन ताब्यात. कात्रज भागात पोलिसांची कारवाई. तर नियतीने मला राजकारणात आणलं, अमेरिकेतील भारतीयांशी संवाद साधताना मोदींचं विधान.